दिसली नसतीस तर. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्ताचलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहळा असा सर्वांगाने फुलारलाच नसता. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्ताचलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहळा असा सर्वांगाने फुलारलाच नसता. आपल्याच नादात तू आपल्याच नादात तू पाठ फिरवून परत जाताना तुझी पैंजण पावले जीव घेण्या लयीत तशी पडत राहिली नसती तर माझ्या आनंद विभोर शब्दातून कातर वेळची कातरता आज अशी झिणझिणत राहिलीच नसती.
हम्म.
अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाई जुईच्या सांद्र मंद सुगंधाचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसतास.
हम्म.
अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाई जुईच्या सांद्र मंद सुगंधाचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसतास तर उमलत्या फुलपाखरांची आणि मुक्या भाबड्या जनावरांची आर्जवी हळुवार भाषा इतक्या स्पष्टपणाने मला कधी कळलीच नसती. तू कशामुळे माझी जिवलग झालीस, तू कशामुळे माझी जिवलग झालीस हे खरंच आता मला आठवत नाही. पण मला तोडताना मला तोडताना समुद्रकाठच्या सुरूच्या बनात मिट्ट काळोखातून चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुसत राहिलीस हे मात्र मी अजून विसरू शकलेलो नाही. त्यावेळची तुझी ती आसव त्यावेळची तुझी ती आसव अजून माझ्या कंठाशी तुडुंबलेली आहेत. तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस, तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तर माझ्या शृंगाराचा अशोक करुणेच्या आरक्त फुलांनी आज असा ढवरलाच नसता.
हा हा वा.
तू तेव्हा तू तेव्हा आकाशा एवढी विशाल आणि अवसेच्या गर्भासारखी दारुण निराशा मला देऊन गेली नसतीस तर स्वतःच्याच जीवन शोकांतिकेचा मनमुराद रस चाखून निस्संग अवधूतासारखा मी ह्या मध्यरात्रीच्या चांदण्यात असा हिंडत राहिलोच नसतो.
तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, माझी सशरीर नियती होतीस, नियती होतीस. तसं जर नसतं तर मी आज हा जो काही झालो आहे तो झालोच नसतो. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर माझ्या जीवनाच्या अस्ताचलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहळा असा सर्वांगाने फुलारलाच नसता. तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, माझी सशरीर नियती होतीस, नियती होतीस. तसं जर नसतं.